उज्ज्वला गॅस योजनेतलं अनुदान एक वर्षासाठी पुढे सुरू ठेवण्याच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे या योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये समाधानाची भावना आहे.
प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतर्फे आमच्या घरी उज्ज्वला गॅस कनेक्शन मिळालेलं आहे. त्यानिमित्त नुकतंच काल घेतलेल्या निर्णयानुसार प्रधानमंत्रीजींनी प्रत्येक उज्ज्वला गॅस वर तीनशे रुपयाची सबसिडी आम्हाला महिलांसाठी दिलेली आहे. हा जो निर्णय सरकारचा घेतला आहे यामुळे आम्हाला जणू महिला दिन दिनानिमित्त एक भेट आम्हाला मिळालेली आहे.
आमच्या घरी प्रत्येक महिन्याला एक सिलेंडर लागतो. त्या सिलेंडर मागे मला प्रत्येक महिन्याला तीनशे रुपये हे माझ्या अकाउंट खात्यामध्ये जमा होणार आहे. तर येणाऱ्या बारा महिन्यामध्ये मला प्रत्येक महिन्याला तीनशे तीनशे रुपये माझ्या अकाउंटला जमा होणार आहे. तर केंद्र सरकारचे धन्यवाद.